कांदिवली येथील दामूनगर वॉर्ड क्रमांक सव्वीस मध्ये मोठ्या प्रमाणावर सामान्य नागरिक राहतात. या परिसरातील नागरिक गेल्या चाळीस वर्षांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. पाणी, गटार, रस्ते, नाले आणि अरुंद गल्लीतील वस्त्यांमुळे स्थानिक नागरिक त्रस्त आहेत. येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये या समस्यांचा परिणाम दिसून येईल, असा इशारा दामूनगरमधील नागरिकांनी दिला आहे. याचा आढावा आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी घेतला आहे.
आज या बाबासाहेबांच्या लेकरांमधून फक्त मताचा कटोरा भरून आपण फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जायचं.
एवढे वर्ष राहतात, काय घर नाही, दार नाही, काय करायचं?
भलतेच आले इथं आणि भलते येऊन गेले, पण काही कुणी केलं नाही.
जेवढा रामाने चौदा वर्षाचा वनवास भोगलाय तेवढा पंचवीस वर्ष झाले लोकांना अजून घर भेटलं नाही. एनओसी फॉरेस्ट देत नाही, आतमध्ये बाथरूम नाही, पाण्याची सुविधा नाही, लोक आहेत त्याच गटरामध्ये राहतात.
नमस्कार, मी किरण जाधव, आवाज इंडियामध्ये आपल्या सगळ्यांना स्वागत आहे. मी सध्या उभा आहे वॉर्ड क्रमांक सव्वीस नंबर दामूनगर इथे. माझ्याबरोबर काही स्थानिक लोक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घ्या त्यांचे काय समस्या आणि काय ते लोक सांगतायत. अं, प्रशांतजी, काय सांगाल, काय स्थानिक म्हणून तुमची इकडची काय काय समस्या आहे?
आपल्याला माहिती असेल की दामूनगर हा अतिशय गलिच्छ आणि अस्वच्छ भाग म्हणून कांदिवली पूर्वातला ओळखला जातो. आज या मतदारसंघाने प्रीतम पंडांगळे या नावाचा नगरसेवक भारतीय जनता पार्टीचा दिला. त्यानंतर शिवसेनेचे प्रकाश सुर्वे आमदार या विधानसभेत गेले. पण आज या मतदारसंघामध्ये जो मूलभूत प्रश्न आहे तो म्हणजे गलिच्छ आणि अस्वच्छता, तो अजून इकडनं संपलेला नाही. आज आवाज इंडियाच्या माध्यमातून माझा सवाल आहे, भीमा कोरेगाव दंगलीमध्ये अनेक दामूनगर वासियांच्या रक्त वाहिलं. आज त्या दामूनगर वासियांच्या रक्ताचा आवाज विधानसभेमध्ये प्रकाश सुर्वेंनी बुलंद केला नाही, म्हणून आज दामूनगर मधला प्रत्येक रहिवासी या स्थानिक आमदार प्रकाश सुर्वे आणि प्रीतमताई पंडांगळे यांना प्रश्न विचारतोय की आज ही बाबासाहेबांची लेकरं आहेत, आज या बाबासाहेबांच्या लेकरांमधून फक्त मताचा कटोरा भरून आपण फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जायचं आणि तसंच मुंबईच्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये गप्प बसून गिळून ह्याच्यासाठी या दामूनगर तसंच गौतमनगरच्या मायबाप जनतेने तुम्हाला मतदान केलं नाही. आज माझा सवाल आहे प्रीतम पंडांगळे यांना की कोविड काळामध्ये ज्यावेळी मैताचा खच पडला होता इकडे, त्यावेळी मुंबईची रेषा ओलांडून आज मीरा रोडमध्ये त्या स्थायिक झालाय. आज बाबासाहेबांच्या लेकरांचा जीव एवढा स्वस्त झाला नाही आणि ह्याचा जबाब येणाऱ्या भविष्य काळामध्ये महायुतीकडनं दामूनगरचा प्रत्येक रहिवासी घे घेतल्याशिवाय स्वस्त बसणार.
माझ्यासोबत अजूनही काही महिला वर्गात, आपण त्यांच्याशी जाणून घ्या. काही तुम्ही इथे राहतात, किती वर्ष राहतात आणि काय तुम्हाला समस्या वाटते?
लय वर्ष राहतो आम्ही इथं. झोपडे दुकानं नव्हते तेव्हापासून राहतो. हनुमान नगरला जावं लागत होतं दळायला आम्हाला. हा. ते तेव्हापासून आम्ही इथंच आहे.
काय प्रॉब्लेम्स काय, काय समस्या आहेत आता तुम्हाला वाटतं एवढे वर्ष राहताय तरी?
एवढे वर्ष राहतात, काय घर नाही दार नाही, काय करायचं? येत ते येते तोडून टाकतात, फारस्टीवाले येते तोडून टाकतात, वन जागा वन फारस्टीची जागा आहे म्हणून तोडून टाकतात. हा? आता पोरग माझा अपंग आहे, काय नाही, पगार नाही, पाणी नाही, काय नाही, तर त्यालाच डबा घेऊन चालले होते.
अ, अजूनही काही महिला वर्गात त्यांच्याशी जाणून घ्या. अ, मॅडम, तुम्ही इकडचे स्थानिक आहात, काय सांगाल सध्या इकडच्या समस्याबद्दल?
मुंबई काँग्रेसची मी अध्यक्ष माननीय वर्षाताई गायकवाड यांच्या यांच्या पक्षाची मी इच्छुक उमेदवार आहे आणि येणाऱ्या काळात मला या दामूनगर वस्तीतील रहिवाशांचे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यासाठी या पावनभूमीवरती मी सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रश्न विचारत आहे या महिलांना की यांच्या समस्या काय आहेत.
अ, अजूनही काही स्थानिक महिला वर्गात त्यांच्याशी जाणून घ्या. काही काय सांगाल तुम्ही?
बघा, समस्या काय इकडे भरपूर आहेत, ते समस्या कोण निवार करत नाही तिथे.
इकडची सम-
काय ना सगळे घर काम करणारे बायका आहेत तिकडे, रोज रोज कमावणारे बायका आहेत, घर काम करून खाणार पोटावर जगणारे बायका आहेत तिथे. बाकी का कुठलं काय सुविधा नाही इथे. आणि घराचं तर आमच्या घराजवळ आता दहा वर्ष होऊन झाले, आम्हाला अजून फक्त रूम देत नाही ते लोकांनी. जळीत कांडामधले घर आहेत त्या लोकांनी देत नाहीत. आणि आम्ही घर काम करून खातो, हेच आमचं समस्या आहे. लवकर ते लवकर आम्हाला जो बी आहे घर द्यायला पाहिजे त्यांनी.
पाण्यात पावसाचं प- घरामध्ये पाणी शिरत आहे, राहत होतो आम्ही. मग बस तेवढं.
अजूनही काही स्थानिक महिला आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या. ताई, तुम्ही इकडचे स्थानिक आहात, काय सांगाल, एवढे वर्ष तुम्ही राहताय?
बघा, आम्ही एवढे वर्ष राहतो ना, आम्हाला काही नाही इथं भेटलेलं. आमचे झोपडे तुटलेले तुटलेले आहेत आणि असा एक आम्हाला उमेदवार पाहिजे की ह्याचं काहीतरी आमचं संस्था करा. ऐकलं, हे नाही की निवडून दिलं आणि निघून गेले, हे उमेदवार आम्हाला पाहिजे नाही. भलतेच आले इथं आणि भलते येऊन गेले, पण काही कुणी केलं नाही, म्हणून आम्ही आता ह्यांना चुनले.
अ, अजूनही काही महिला वर्गात, अ, ताई तुम्ही या इथे, ताई तुम्ही काय सांगाल? या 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 लोक.
काय समस्या आहे तुमची ते
काय सांगाल, काय समस्या?
सर, इथे हर गोष्टीची समस्या आहे. बीएमसीच्या कॉन्ट्रॅक्टपासून हर कामापासून आमच्या दस्तबस्तीचे सुद्धा कामं नाही होत आहे. आम्ही किती वेळा कंप्लेंट दिली पण आजपर्यंत कंप्लेंट त्यांनी घेतलेली नाही आणि घेतली बी तर त्याच्यावर काहीच ऍक्शन नाही. आणि इथली कामं तर तुम्ही बघताल, आता ह्या मॅडम ही एरिया फिरतील उद्याच्याला तर त्यांना माहिती पडेल की आमच्या एरियामध्ये किती प्रॉब्लेम आहे. कचऱ्यापासून हर गोष्टीपासून प्रॉब्लेम आहे. महिला जे कामाला जातात, काम केल्याच्या काम दिवसांनी सोडलं तर त्यांच्यासाठी सुद्धा काही सुद्धा सोय नाहीये, काही सुद्धा. मग प्लीज आम्ही एवढी रिक्वेस्ट करता की मॅडमला, जे मॅडम येतील आमच्या इथे आमच्या इथे तर काहीतरी काम करावे, बस आमची एवढीच विनंती.
काय सांगाल, आता निवडणुका येतात, काय बदल तुम्ही करणार का?
आमच्या इथं तर हर गोष्टीची म्हणजे बदल हवे. कसं जसं कचऱ्याचे कॉन्ट्रॅक्ट आहेत या बाकीच्या सुविधा आहेत, महिलांच्या सुविधा, कामाबद्दल काय सुविधा आहे ते सगळ्या सुविधा मॅडमने आमच्या इथं आल्याच्या नंतर ते कामं आमची पूर्ण करावे. बस आम्हाला एवढीच विनंती आहे की मॅडमनी इथे येऊन काहीतरी काम करावं आमच्या इथे, बस. आणि
अ, अ, मी पुन्हा एकदा त्यांच्याकडे जातो. ताई, काय सांगाल तुम्ही परत?
आज लोकांचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचलेत. आम्ही नक्कीच या प्रश्नांबद्दल विचार करू, ह्याच्यावरती काय करता येईल. प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही प्रत्यक्ष भेट घेऊ आणि लोकांचे प्रश्न सोडवू. त्यासाठी काँग्रेस पक्षाने मला इच्छुक निवडलं आहे. सगळ्यांचा सपोर्ट आणि सगळ्यांचा आधार असेल तर मी नक्कीच या क्षेत्रात उतरून दामूनगरमधून लढण्यासाठी तयार आहे.
अ, काही स्थानिक लोक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घ्या. दादा, काय सांगाल तुम्ही?
साहेब, आमच्या रूम तुटून रूम तुटून पंचवर झाले. आम्हाला रूमचं काहीच मतलब नाही. हा? आम्हाला काय शिफ्ट नाही केली, काय नाही. हा? आम्हाला शिफ्ट
का रूम का तोडला?
फारसीमध्ये बोलवलं दोन हजार मध्ये, दोन हजार मध्ये आमचे रूम तुटले, दोन हजार रूम तुटले. त्याच्यानंतर आम्हाला काय तारा नाही, काय नाही आणि पार्सल येतात.
अ, अजूनही काही स्थानिक जनता आहे, त्यांच्याकडे जाऊया. मी काय सांगाल तुम्ही, काय बोलत होता?
दादा, वीस पंचवीस वर्षापासून आम्ही एवढं तकलीफ मध्ये हे इथं काय इथं आहे ना, ना पाणी सुविधा बरोबर आहे ना, ना हवाची आहे ना सुविधा, मोटरची सुविधा नाही. काय आम्ही हे झोपडे तोडले आमचे बेघर केलं करून झाले सरकार आहे. आम्ही कसं वागायचे इथं, कसं राहायचे? हा, आणि आम्हाला लई तकलीफ झालेली आहे आता. काय करा तुम्ही, विचार करा तुम्ही, तुम्ही सांगा आम्हाला. हा, आम्ही इलेक्शन मध्ये ना सगळे येऊन येतात, हात जोडतात, वोट द्या म्हणतात, वोट घेतात. आमचे काय काम करत नाही, रस्ता बरोबर नाही. हा, एक तर चिखलामध्ये चालायचे, हा चिखलामध्ये यायची जायची, हा ते रोड.
माझ्याबरोबर अजूनही काही लोक आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया.
पहिली बा- पहिली वेळेस तर तर मी काँग्रेस उमेदवाराचं पहिलं स्वागत करेन. काही इथं समस्या खूप आहेत. जेवढा रामाने चौदा वर्षाचा वनवास भोगलाय तेवढा पंचवीस वर्ष झाले लोकांना अजून घर भेटलं नाही. एनओसी फॉरेस्ट देत नाही, आतमध्ये बाथरूम नाही, पाण्याची सुविधा नाही. लोक आहेत त्याच गटरामध्ये राहतात. छोटे छोटे गटर आहेत तिथे, छोटे छोटे घर आहेत त्यांचा. मी तर एक अपेक्षा करेन की अभ्यासू भ्रष्टाचार मुक्त आमदार वर्षाताई गायकवाड यांच्यातर्फे तुम्ही इथं आलेला आहेत आणि काँग्रेसच्या उमेदवार आहेत, तर आमच्या सगळ्यांच्या तर अनेक समस्या आहेत, पण आम्हाला आम- आमच्याकडून तुम्हाला आम्ही मतदान करू आमची ही अपेक्षा आहे. पण तुमची काय अपेक्षा आहे हे लोकांना सांगा. तुमची अपेक्षा सांगा.
सर्वप्रथम इथे अनेक दामूनगर वासियामध्ये राहणारी बाबासाहेबांची लेकरं आहेत. आज बाबासाहेबांनी संविधान दिलं. या देशामध्ये भारतीय जनता पार्टी असू दे किंवा महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता आज बंगला आणि मोठमोठ्या इमारतीमध्ये राहतो, परंतु गेले पंचवीस वर्ष आज दामूनगर वासियांनी प्रकाश सुर्वे सारखा कणखर आमदार विधानसभेत पाठवल्यानंतर सुद्धा, तसेच आज भारतीय जनता पार्टीचा गटनेता प्रवीण दरे प्रवीण भाऊ दरेकर साहेब आज या मागाठाण्याच्या भूमीमधून महाराष्ट्र विधान परिषदेचं नेतृत्व करतो. आज या आंबेडकर या बाबासाहेबांच्या लेकरांचा आवाज आहे की आज त्यांचा जो घराचा प्रश्न आहे वीस ते पंचवीस वर्षापर्यंत वर्षापासून जो प्रलंबित आहे तो सोडवण्यासाठी काँग्रेस पक्षाची रणरागिणी आणि काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार संध्या गायकवाड, आम्ही एकच स्लोगन घेऊन येतोय की दामूनगर वासियांना संध्या गायकवाड आइये नई रोशनी लाइये. म्हणून सर्व दामूनगर वासियांनी ह्यापुढे ज्या धर्मांध आणि जातीवादी शक्तींनी
आपण इथे पाहू शकता की कुठेतरी लोकांमध्ये येणाऱ्या काळात काहीतरी बदल घडावा हीच अपेक्षा आहे. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सह किरण जाधव, आवाज इंडिया.